माझं नाव अस्मिता भोर. मी 2 वर्षापूर्वी ह्या कॉलला जॉईन होते. तर कारण वजन पण खूप वाढलेलं होतं आणि प्रेग्नन्सी पण होती राहत. वजन माझं 75 किलो होतं. डॉक्टरांकडे जाऊन पण काही रिझल्ट नव्हता. मग नीलम मॅडमच्या थ्रू मी या कॉलला जॉईन झाले. त्यांनी मला माहिती दिली, मग मी जॉईन झाले. तर 22 किलो वेट लॉस, फॅट लॉस करून मला म्हणजे पूर्ण वेट लॉस झालं, लगेच प्रेग्नन्सी राहिली. आणि आता माझं बाळ 1.5 वर्षाचं आहे. आता परत पहिल्यासारखं आयडियल वेटला येण्यासाठी मी परत जॉईन केलं ह्या कॉल. आणि डॉक्टरचे एवढे औषधं, एवढे गोळ्या औषधं खाऊन पण प्रेग्नन्सी राहत नव्हती. ते म्हणायचे वेट लॉस करा, वेट लॉस करा. वेट लॉस करायला गेलं का कंटाळा यायचा, झोप यायची, होतच नव्हतं. पण ह्या कॉलला जॉईन झालं, माझं एका महिन्यामध्ये 7 किलो कमी झालं आणि 3 महिन्यामध्ये 22 किलो वजन कमी केलं तुम्ही.
येस, तर बघू शकताय मॅमने 22 किलो फॅट लॉस केला आणि मॅडमला प्रेग्नन्सीचा रिझल्ट मिळालेला आहे. किती वर्षापासून प्रेग्नन्सीचा रिझल्ट नव्हता?
9 वर्ष.
बघू शकताय 9 वर्षानंतर त्यांना प्रेग्नन्सीचा रिझल्ट मिळालेला आहे. बघू शकता त्यांनी जीवनशैली बदलली, जे चुकीची जीवनशैली होती, फॅट वाढले होते, त्यामुळे त्यांना हा बदल झालेला आहे. तर हा डिस्क्लेमर आहे. बघू शकताय या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं औषध दिलेलं नाही मॅडमला, फक्त जेवण दिलेलं आहे की जे त्यांच्या शरीरासाठी गरजेचं होतं आणि ते जेवण घेतल्यामुळे त्यांना नक्कीच फॅट लॉस झालेला आहे. सकस आहार त्यांनी इंटेक केला आणि छान असं एक्सरसाइज केला तर नक्कीच त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे. खूप सारे हॉस्पिटल मॅमने केलेले आहेत असं त्यांनी सांगितलेलंच आहे. काय वाटतं, इतर सदस्यांना काय संदेश द्याल?
या कॉलला जॉईन राहा आणि जे सर मार्गदर्शन करतील, मॅम मार्गदर्शन करतील, त्याच्यानुसार फॉलो केलं ना आपल्याला रिझल्ट नक्की आहे आणि काही साईड इफेक्ट नाही. मी 2 वर्ष करून पण आता परत त्याच्यामध्ये जॉईन झाले आणि मला PCOD पण होता आणि तेव्हापासून माझं PCOD पण गेले. तर ह्या कॉलला जॉईन राहा, तुमचं पण आरोग्य सुधरेल आणि इतरांना पण आरोग्य देऊ शकता तुम्ही.
येस, तर बघू शकताय मॅमला नक्कीच या फॅमिलीबद्दल माहिती झाली. सकस आहार ते 2 वर्षापासून इंटेक करतायत आणि सकस आहाराचे कोणत्याही प्रकारचे दुष्परिणाम नाहीत असं मॅमने सांगितलेलं आहे आणि नक्की त्यांना रिझल्ट मिळालेला आहे, त्यामुळे ते बोलू शकतायत. तर या फॅमिलीमध्ये अनुभव घ्या, अनुमान लावू नका. नक्कीच ग्रेट आहेत अस्मिता भोर मॅम. अमेझिंग स्वतःमध्ये बदल केलेला आहे. 22 किलो फॅट लॉस करून प्रेग्नन्सीचा रिझल्ट अमेझिंग असा आहे. तर नक्कीच ग्रेट आहेत अस्मिता भोर मॅम. तर मॅमसाठी आपण सॉन्ग देणार, सर्वांनी क्लॅपिंग करायची.